सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
शिवद्रोही महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्रद्रोही सरकारचा.
शिवछत्रपतींचा अवमान करणाऱ्या सरकारचा, शिवछत्रपतींचा अवमान करणाऱ्या सरकारचा, शिवछत्रपतींचा अवमान करणाऱ्या सरकारचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बांधकाम मंत्र्यांचा राजीनामा
घेतलाच पाहिजे.
म्हणजे नेमकं कोण आणि विरोधी पक्षाचा जर हात असेल तर त्यांच्याकडून माहिती घेऊन विरोधी पक्षाचे जे नेते त्याच्यात असतील त्यांच्यावर कारवाई करावी. हे अशा पद्धतीचं
आणि त्याला चौकशीसाठी पाचारण करा.
पाचारण करा आणि
संध्याकाळच्या वेळी सगळीकडे असतो बाहेर.
त्याच्याकडे जर माहिती असेल जास्ती तर त्यांच्याकडून घ्यावी आणि विरोधी पक्षाचे जर लोक त्याच्यात असतील तर त्या सगळ्यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा.
नाही, जास्तीत जास्त कसं आहे, जास्तीत जास्त जी काय मोठी कारवाई करता येईल ती कारवाई ती कलम लावावीत.
तेवढी करा.
त्याला घ्यावं.
कारण छत्रपतींचा विषय आहे, छत्रपतींच्या विषयात आमचं राजकारण नाही, पण त्यांनी जो विषय केला की कोण म्हणजे मूर्ख माणूस असेल, सायकिक असेल, तो जो शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे काय करण्याची विटंबना करण्याचा प्रयत्न करणार नाही. पण हे असं काहीतरी नको ते सांगून विरोधकांनी जे हे करतात ते चुकीचं आहे. त्यामुळे त्यांना बोलवावं, चौकशी करावी, ते येत नसले ते चौकशी करावी आणि चौकशी करून जर त्यांच्याकडे माहिती नसेल तर माहिती नाही म्हणून एक कागदावर लिहून घ्या, म्हणजे काय होईल की लोकांना कळेल की उगाच बोलतात म्हणून. एवढं.
आणि साहेब त्यांनी वक्तव्य असं केलं की दंगल घडवण्यासाठी आपला सिंधुदुर्ग जिल्हा सुसंस्कृत आहे, इथे दंगल वगैरे काय होत नाही कधीच, आणि यांनी असं जबाबदार पदाधिकाऱ्यांनी अशा पद्धतीने वक्तव्य करावं हे दुर्दैव आहे. या परब परब गेले.
26 ऑगस्ट रोजी मालवण येथे उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, ज्याचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं होतं, तो पुतळा कोसळला आणि त्याच्यानंतर त्या पुतळ्याच्या बांधकामात प्रचंड मोठा भ्रष्टाचार या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, बांधकाम मंत्री आणि गृहमंत्र्यांच्या संगनमताने झाला, असं महाविकास आघाडीच्या नेत्यांचं म्हणणं आहे, सर्वसामान्य जनतेची सुद्धा तीच भावना आहे. त्याचा निषेध करण्यासाठी, या शिवद्रोही सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज महाविकास आघाडीच्या तर्फे संपूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन छेडण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ येथे आज आम्ही हे आंदोलन करतोय. याच्यानंतर जिथे जिथे या महायुती सरकारने भ्रष्टाचार केलेले असे अनेक विषय आहेत, जसं छत्रपतींच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत हा भ्रष्टाचार उघडकीला आलेला आहे, तसाच अनेक ठिकाणी हा भ्रष्टाचार आता उघडकीला आणून रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याचं आमचं धोरण राहणार आहे. 26 ऑगस्टला छत्रपतींचा पुतळा इथे पडल्यानंतर वास्तविक भाजप सरकारमधले मंत्री, बांधकाम मंत्री, मुख्यमंत्री, महायुती सरकारमधले हे त्याला जबाबदार असतानाही प्रदेश भाजपच्या उपाध्यक्षांनी जे काही खोडसाळ स्टेटमेंट केलेलं आहे ते अत्यंत लाजीरवाणं आहे आणि त्या प्रकारावरून लक्ष विचलित करण्याचा तो प्रयत्न होता. आमची सुद्धा आज तीच मागणी आहे की जर विरोधी पक्षांचे नेते जर खरोखर या पुतळा पाडण्याच्या प्रक्रियेत असतील तर त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे, असे आम्ही एक महाविकास आघाडीतर्फे आज इकडे मागणी करायला आलोय. आणि त्याची माहिती जर प्रदेश भाजपच्या सचिव काळसेकरांकडे असेल तर त्यांना पोलिसांनी बोलवून त्याची माहिती करून घ्यावी आणि जर नसेल तर तसं आमचे रेगे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्याकडून लिहून घ्यावं की बाबा मला याची माहिती नव्हती, मी फक्त हे खोडसाळ स्टेटमेंट केलेलं आहे, हे मी बेजबाबदार स्टेटमेंट केलेलं आहे, तर हे त्यांच्याकडून लिहून घ्यावं, अन्यथा याच्या पुढे याच्यापेक्षाही मोठं आंदोलन आम्ही उभं करू महाविकास आघाडीतर्फे.
मालवणमध्ये जो राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो कोसळलेला आहे त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या भ्रष्टाचाराची पूर्ण चौकशी होऊन हे राज्य शासनाचे शासनकर्ते जे आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सुरुवातीला मुख्यमंत्र्यांनी वाऱ्यामुळे तो पुतळा पडला, नैसर्गिक आपत्तीमुळे पुतळा पडला अशा पद्धतीची वल्गना केली होती. मग त्यांनी त्या आपटेवर आणि त्या केतन पाटीलवर गुन्हा का दाखल केला, म्हणजे त्याच्यावर भ्रष्टाचार झाला आहे त्यांनी मान्य केलेलं आहे, पुतळ्याचं काम योग्य पद्धतीने झालेलं नाही हे मान्य केलेलं आहे, म्हणूनच त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. याला शासन जबाबदार आहे की नाही हा आमचा प्रश्न आहे. शासन जर याला जबाबदार असेल तर शासनाचे राज्यकर्ते जे आहेत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी आमची भूमिका आहे. आणि यांनी जी माफी मागितली ती माफी जबरदस्तीने मागितली गेलेली आहे. शिवप्रेमींनी जेव्हा त्यांच्यावर दबाव टाकला त्यावेळेला उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे असतील, यांनी जबरदस्तीने नाईलाजाने ती माफी मागितलेली आहे. आणि कालची मोदींची सुद्धा माफी आपण बघितली तर पुतळा पडल्यानंतर कोणत्याही प्रकारची माफी मोदींनी किंवा मुख्यमंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी मागितलेली नव्हती. ज्यावेळेला शिवप्रेमींचा दबाव वाढला तेव्हा नाईलाजाने मागितलेली ही माफी आहे, मनापासून मागितलेली माफी नाही. त्यामुळे महाराष्ट्र जो आहे, महाराष्ट्रातले शिवप्रेमी जनता जी आहे ती यांना कधीही माफ करणार नाही. हा फक्त पुतळ्यातला भ्रष्टाचार नाही आहे. देशामध्ये आपण पाहता
जिथे जिथे पूल पडतायत, संसद बांधली त्या संसद गळते, त्यानंतर राम मंदिर बांधलं, राम मंदिर गळतंय, म्हणजे प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार हा एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला आहे. त्याचा रोष जनतेमध्ये आहे आणि रोष हा जनता रोष आपला दाखवून देईल आणि यांना यांची जागा दाखवून देईल अशी आमची भूमिका आहे.
26 ऑगस्टला आपल्या महाराष्ट्राची अस्मिता, आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, त्याचं अनावरण घाईघाई निवडणुका नजरेसमोर ठेवून नौसेना दिनाचं औचित्य आणि दिवस साधून पंतप्रधानांनी केलं. तो पुतळा 8 महिन्याच्या आत जमीनदोस्त झाला. ही अत्यंत दुर्दैवी, क्लेशदायक आणि सर्वसामान्य माणसांच्या मनात चीड उत्पन्न करणारी ही घटना आपल्या सिंधुदुर्गात घडली. त्याच्यानंतर जे वेगवेगळ्या प्रकारची घटनाक्रम इथे तुम्ही पत्रकारांनी, आपल्या जिल्ह्यातल्या जनतेने बघितलंच आहे. जो काही उन्मत्त गर्विष्ठ प्रकार काही लोकांकडून घडला, हे फारच वेदनादायी कृत्य आहे. छत्रपतींच्या पुतळ्याला अशी दुर्घटना घडवण्यासाठी जे लोक कारणीभूत असतील, ज्या यंत्रणा कारणीभूत असतील, त्यांना अत्यंत कठोरातल्या कठोर शिक्षा मिळावी अशी आमच्या तिन्ही पक्षांची महाविकास आघाडीची मागणी आहे. त्याच्यासाठी आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात जे आंदोलन करतोय तसंच कुडाळच्या गांधी चौकात करून आमच्या भावना माननीय पोलीस निरीक्षक कुडाळ यांना पोचवलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जिल्हा भाजप नाही, मला वाटतं महाराष्ट्र भाजपचे पदाधिकारी आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अतुलजी काळसेकर यांनी ह्या पुतळा दुर्घटनेच्या मागे विरोधकांचा हात असण्याची एक भीती व्यक्त करण्याचं एक वक्तव्य केलेलं होतं. ही तर फार संतापजनक गोष्ट आहे. तर आत्ता आम्ही सर्वांनी पोलीस यंत्रणेला असं सांगितलं की त्यांना चौकशीसाठी पाचारण करून प्रसंगी त्यांची कोणतीही तुमच्या पोलीस खात्यात जी नार्को टेस्ट किंवा अन्य काही असते ती करून यामागे जर खरंच कुठच्या विरोधकाचा किंवा काही समाजकंटकाचा हात असेल आणि त्याची माहिती जर काळसेकर साहेबांकडे असेल तर त्याची सखोल चौकशी करावी. अन्यथा बोलणाऱ्यावर किंवा अन्य ज्या कोण्या यंत्रणावरती जे हे द्वेष पसरवणारी विधानं करणारे जे लोक आहेत त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी अशी आम्ही विनंती केली.
शिवाजी महाराजांचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून समाजामध्ये द्वेष निर्माण करण्यासाठी काही वक्तव्य करून दंगल घडवण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याचा विरोध करण्यासाठी कुडाळ तालुका महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आम्ही पोलीस निरीक्षकांना निवेदन दिलेलं आहे. आणि यामध्ये आमची मागणी प्रामुख्याने आहे की अतुल काळसेकर यांची तर सखोल चौकशी व्हावी आणि या चौकशीमध्ये त्यांनी जर सांगितलं आणि त्यांच्याकडे पुरावे असतील तर विरोधी कोणी असेल, विरोधी व्यक्ती असेल किंवा कोणी व्यक्ती असेल, त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी, अन्यथा त्यांना समज द्यावी आणि अशा प्रकारचे वक्तव्य भविष्यात कोण करणार नाही अशा प्रकारचे कृती कुडाळ पोलीस निरीक्षक यांनी करावी अशी आम्ही त्या ठिकाणी विनंती केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.